कैसा किलो है? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या नवीन व्हिडिओ. तर सकाळ सकाळचं स्वागत आहे. सकाळचे वाजले ते साडेपाच आणि मी चाललो होतो दादर मार्केटमध्ये. म्हणजे दादर मार्केटमध्ये खास करून आज आहे ना आम्हाला गणपतीसाठी गावी जायचं आहे. तर गावी जायचं आहे तर त्यासाठी खरेदी बाकी आहे, तर ती खरेदी करण्यासाठी दादर मार्केटला जाय चाललेलो आहे सकाळमध्ये, खास करून फुलं किंवा फळं घेण्यासाठी. तर बघूया दादर मार्केटमध्ये काय कंडिशन आहे आणि सध्याची काय स्थिती आहे ती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सध्या मी ग्रँडो स्टेशनच्या जवळ उभा आहे, तर बघू तिकडे काय गेल्यानंतर काय परिस्थिती आहे ती. चला तर आपण आता जाऊया दादर मार्केटमध्ये. तर बघा इकडे दादर मार्केटला जाण्यासाठी ट्रेन लागलेली आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता माझ्यासोबत आहे ना माझा भाव आहे. बघा हा माझा भाव आहे नरेश, जो कालच सुरतवरून आलेला आहे खास करून गणपतीसाठी गावी जाण्यासाठी. आणि हाय नरेश, कसा आहे? तर बघा इकडून एक ट्रेन आलेली पण आहे समोरून. तर चला आपण आता दादर मार्केटमध्ये बघूया काय कंडिशन आहे ते आणि तिकडे भेटूया कशा प्रकारे हे आहे ते. आणि बघा इकडे आता ट्रेन आलेली आहे आणि आता ही ट्रेन पकडून आम्ही आता दादर मार्केटला जाणार आहोत. तर बघा आम्ही त्या ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता ट्रेनमधून आम्ही दादर मार्केटला जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत. म्हणजे आता दादर मार्केट चाललेलो आहोत. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आम्ही दादर दादर मार्केटला पोहोचू, कारण ग्रँडवरून दादर मार्केट हे अवघ्या एक दहा ते पंधरा मिनिटाच्याच अंतर होते आहे. तर चला आपण आता तिकडे बघूया काय कंडिशन आहे ते खास करून दादर मार्केटचं. तर बघा मित्रांनो, दादर स्टेशनला उतरलेलो आहे आणि दादर स्टेशनला तुम्ही गर्दी बघू शकता. सकाळची ही सव्वा सहा वाजताची गर्दी आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे गर्दी आहे तिथे बघा. तर बघा सकाळची सव्वा सहा वाजता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दादर मार्केटला आज गर्दी आहे ती. बघा किती फुल गर्दी आहे ती. आणि आपण आहे ना दादर वेस्टमध्ये हे ब्रिज खालचे मार्केट आहे तिकडे चाललेलो आहोत. तर तुम्हाला मी तिकडे दाखवतो कश कशा प्रकारे गर्दी आहे ती. हे बघा, बघा मित्रांनो, तुफान गर्दी आहे. आज दादर मार्केट पूर्ण फुललेलं आहे. खास करून सकाळची शॉपिंग करण्यासाठी आलो तर त्याची दादर मार्केट तुम्ही हालत बघू शकता कशा प्रकारे आहे ती आणि ही कंडिशन बघा दादर मार्केटची. हे कैसा किलो आहे रे? कैसा किलो आहे? डेढ़ सौ डेढ़ सौ. बघा बघा, एक दीडशे रुपये किलो आहेत. आणि हे मिक्स कसं आहे? दोनशे रुपये किलो आहेत.
चाळीस तुम्ही घ्या, चला. हा, ये तीन सौ पाच घ्या. किती रिटर्न? तीन सौ आहे का?
चल बाय, आगे चल. तर बघा मित्रांनो, काय कंडिशन आहे ती. खास करून दादर मार्केटमध्ये आज जी खरेदी करण्यासाठी गर्दी जमलेली आहे ना, ती एकदम उफाळून आलेली आहे आणि आ- खूप अशी खूप गर्दी आहे. म्हणजे खास करून तुम्ही बघू शकता पूर्ण मार्केट फुल आहे, पूर्ण अक्कल अक्का मार्केट पूर्ण खरेदीसाठी लोकांनी गर्दी करून ठेवलेली आहे. आवाज दे जोरात.
दीडशे दीडशे.
कसा पॅन्ट?
पंचवीस वीस रुपयाला पंचवीस पान.
पन्नास द्या.
पन्नास पन्नास रुपये.
काका, डाळिंब कसं आहे?
शंभरला पाच आहे, शंभरला.
बघा, शंभरला पाच आहे तर शंभरला चार आहे तिकडे डाळिंब. आई, मोसंबी कसं आहे?
शंभरला सहा, भवानी करा.
शंभरला सहा.
माल बघा, चांगला माल आहे, घ्या सात घ्या जरा करा सात.
पिशवी नाही?
आहे ना पिशवी आहे, किती वाटे देऊ बोला.
आठ करून द्या, दोन वाटे द्या.
बाजार महाग आहे हो, गणपती आहे.
हा. गणपती सर्वांचाच आहे हो, तुमचा आहे, आमचा आहे, सर्वांचाच गणपती आहे.
गणपती.
एक टाका त्याच्यात.
किलो का?
सच में ठीक है, चल दो किलो दे दो. कितना आएगा एक किलो में? थैली नहीं है मेरे पास. ये मेरे हाथ से बोनी करता दर साल. और एक और एक अच्छा कर माझं. तर बघा इकडे सर्व फ्रुटचं आम्ही खरेदी करत आहोत आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे रेट्स आहेत ते. हे बघा एकशे वीस रुपये किलो आहे ते.
चप्पल किती करू? अरे दोन सौ दादा.
आणि फळं
सौ का वाटा, सौ का वाटा, सौ का वाटा.
शंभरला सात घ्या, शंभरला सात घ्या, शंभरला सात घ्या, शंभरला सात घ्या.
बघा शंभरला वाटा आहेत. वाटा का? तर बघा इकडे तुफान गर्दी आहे आणि आज खरेदीसाठी आलेल्या सर्व जे गणपतीसाठी गावी जाणार आहेत ते चाकरमान्यांनी इकडे खूपच गर्दी करून ठेवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे गर्दी आहे ती. खास करून फल मार्केट, फुल मार्केट याच्यामध्ये फुल गर्दी आहे इकडे. तर बघा मित्र अशा प्रकारे फुल गर्दी आहे. खास करून दादरला दादरचे जे ब्रिज खालचे मार्केट आहे वेस्ट साईडचे तिकडे फुल गर्दी आहे. आणि खास करून गणपती शॉपिंग करण्यासाठी सर्व भक्तगण किंवा जे आता गावी जाणारे चाकरमानी सर्व इथे आलेले आहेत. वाटा कसं आहे?
सौ रुपये.
सौ रुपया. संत्रा कसं आहे?
सौ का तीन है.
सौ का तीन, चार नाही.
हे सौ ठेवते, लेना ना पैसा.
बघा इकडे अननस बघू शकता तुम्ही, पेर पण आहेत, ॲपल आहेत, इकडे ॲपल आहेत. आज फल मार्केटमध्ये खूप गर्दी आहे खास करून. कसं बोला अननस?
एकशे वीस.
बाय एकशे वीस रुपयाला आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा गणपती सणाच्या निमित्ताने दादर मार्केट पूर्ण फुल आहे आणि सर्वीकडे खरेदीची पूर्ण धामधूम आहे आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते पूर्ण टोटल मार्केटमध्ये. इकडे बघा, म्हणजे फुलापासून पानापासून त्या बाकी सर्व गोष्टी अशा ह्या गणपती सणामध्ये पूर्ण हे केले जातं, यूज केले जातात. म्हणजे गणपतीच्या या उत्सवामध्ये असं कुठलंच हे नाही की त्याच्यामध्ये म्हणजे बघायला गेलं तर गणपती सण आहे ना हा आर्थिक दृष्टिकोनातून मोठी चालना देणारा सण आहे. म्हणजे कुठल्या पण परिस्थितीतील लोक किंवा कुठली पण लोक ह्याच्यामध्ये आपला सहभाग दर्शवतात आणि त्याच्यामधून अशा प्रकारचं सर्व हे बघा दादर रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही आणि हे वेस्ट साईडचं मार्केट आहे. तुम्हाला मी अगोदरच बोललो का मी वेस्ट साईडच्या मार्केटमध्ये आलो होतो आणि खरेदीसाठी तुम्ही ही आजची धामधूम बघू शकता कशा प्रकारे आहे ते. आणि गर्दी अजून पण बघा, म्हणजे आता सकाळचे वाजले जवळजवळ सात आणि सात वाजता पण आता बघू शकता जसं जसं हे मार्केट अजून फुलत जाणार त्यानुसार गर्दी पण ही वाढत जाणार आहे.
हमेशा सीजन में करते हैं तुम लोग, हमेशा क्या मालूम तुम लोग से क्या मिलता है, भगवान जाने।
बघा
नहीं तो रहेगा तो इधर ही बैठना है तुम लोग।
म्हणजे चालायला जागा नाही एवढी गर्दी आहे खास करून.
तुम्हारे जगह पर लगाओ।
मग इकडे पण बघू शकता तुम्ही हां कशा प्रकारे सर्व फळांची किंवा आज दादर मार्केटमध्ये गर्दी आहे ती. हे बघा बघा इकडे अजून पण दादर मार्केट पूर्ण फुल आहे. बघा
सौ रुपया लो, सौ रुपया लो.
तर बघा इकडे एवढी गर्दी आहे ना की खास करून इकडे कचरा पण भरपूर झालेला आहे, त्यामुळे कचरा उचलण्यासाठी आता सकाळ सकाळच गाडी आलेली आहे. इकडे बघू शकता कशा प्रकारे जे बी एम सीची गाडी आहे ना ते आलेलं आहे. खास करून क्रेन पण बघू शकता तुम्ही इकडे कचरा तो उचलण्यासाठी एवढी गर्दी आहे. बघा बघा इकडे पण गर्दी बघू शकता. इकडे अशा प्रकारे सर्व जे गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये साहित्य लागतं ते सर्व इकडे उपलब्ध आहे. खास करून दुर्वा, बेल, केळीची पानं असणार किंवा बघा हार आहे तिकडे बघू शकता. अशा प्रकारे कंट्या आहेत बघा, एकदम सुंदर डिझाईन केलेल्या सुंदर अशा कंट्या तुम्ही बघू शकता इकडे छान अशा. मग इकडे पपणीच बघू शकता तुम्ही, मोठी मोसंबी. आणि हे दादरचं ब्रिज बघा, हे वेस्ट साईडचं मार्केट आहे. आमची खरेदी झालेली आहे आणि तुम्ही पिशव्या बघू शकता इकडे. हे बघा गणपती बाप्पा गणपती खरेदी इकडे बघू शकता कशा प्रकारे आहे ती. तर बघा इकडे खरेदी झालेली आहे आमची ना, आता आम्ही जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि गर्दी अजूनच वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमची आता शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर खास करून फायनली एक दहा पंधराच्या डिस्टन्स नंतर किंवा वेटिंग नंतर आम्हाला टॅक्सी भेटली आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर आज तुम्ही बघितलं असेल की दादर मार्केटला आम्ही आलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही गणपती बाप्पासाठी आज गावी जाणार आहोत. तर गावी जाण्यासाठी आम्ही शॉपिंग केली, खास करून फळं असतील, फुलं असतील याची. आणि तुम्ही आज दादर मार्केटची गर्दी बघितली असेल कशा प्रकारे होती ती. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता, खास करून दादर मार्केटमध्ये सकाळची कशी गर्दी असते, जे गणपतीचा सण असतो किंवा गणपतीच्या उत्सवामध्ये अशा प्रकारे खूप गर्दी असते आणि खरेदीसाठी खूप जण येत असतात. तर बघा हा छोटासा व्हिडिओ होता, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि enjoy, be happy. Ganpati Bappa Morya, bye bye.